महाडमधे मुसळधार पावसाचा बळी, कुंडात पोहायला गेलेला तरुण वाहून गेलाय. रायगडवाडी परिसरातील दुर्दैवी घटना. महाड तालुक्यात मुसळधार पावसाचा एक बळी गेलाय. रायगडवाडी येथील धबधब्यातील कुंडात पोहण्यासाठी गेलेला मनोज शांताराम खोपकर हा पाण्यात वाहून गेलाय. त्याचा शोध अद्याप सुरू आहे. रविवारी पहाटे ही घटना घडली आहे. रविवारी किल्ले रायगड परिसरात जोरदार पाऊस सुरू होता. त्याचवेळी मनोज गावाजवळच्या धबधब्यावर पोहायला गेला होता. अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. अंदाज न आल्यानं मनोज वाहून गेला. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.